Finally मित्रांनो, रात्रीचा आणि दिवसाचा प्रवास करून काल निघलो होतो आम्ही द्वारकेवरनं. आज आत्ता पोहोचलो आम्ही Statue of unity ला. सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा, जगातला सर्वात उंच असलेला पुतळा. किती जबरदस्त नजारे आहेत बघा, हे बघा. हा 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 भारत मातेचा मार्बलमध्ये बनवलेला स्टॅच्यू. इकडं गाडी लावावी लागते लांबच इथून. यहाँ से कितना किलोमीटर आहे स्टॅच्यू?
सात किलोमीटर.
सात किलोमीटर. इथली बस घेऊन जावी लागते किंवा रिक्षा करून जायला लागते. इकडं पार्किंगमध्ये गाडी लावली, पाऊस चालू आहे, आता बसची वाट बघतो. इकडं बस आलेली आहे, चला. तर इकडं पार्किंगमध्ये गाडी लावल्याच्या नंतर इकडं सायकल पण भेटते, इलेक्ट्रिक सायकल आहे, इलेक्ट्रिक रिक्षानं पण नेतात. पाचशे रुपये रिक्षावाले घेतात, सायकलवाले दोनशे रुपये. आणि या साईडला बघा बस स्टँड आहे, bus stand free of cost bus जातात इथून. ते बस स्टँड ए सीचं आहे, ऑटोमॅटिक डोअर आहे आणि सगळी सुविधा आहे. <laughs> मजा आली, बहुत गारच झाला मध्ये आल्या आल्या. एकूण बस येते. आपल्या महाराष्ट्रातली पाठीमागे एक ग्रुप आहे बघा, कसा धिंगाणा चालू आहे.
Statue of Unity Bus Bay.
Narmada नदीच्या तटेवर एवढा जबरदस्त स्टॅच्यू बनवलेला आहे आणि हा आपण आपल्या द्वारका ट्रिपच्या रूटमध्ये घेण्याचा विचार करतोय. म्हणजेच तुम्हाला आम्ही इथला सुद्धा आनंद देणार आहे, इथं पण आणणार आहे ट्रिपमध्ये. तर तुम्ही ट्रिपमध्ये येण्याचा विचार नक्की करा. चला आता स्टॅच्यू बघून येऊया. जबरदस्त नजारे, जबरदस्त लोकेशन आणि जबरदस्त सिस्टम. बघा, पाय पायऱ्या तर नाही पण चालायची सुद्धा गरज पडू नाही म्हणून अशा प्रकारचे ब्रिज, चालते ब्रिज बनवले. या साईडला Statue of unity समोर जाऊन दाखवतोच याच्या बाजूला. आणि इकडे बघा उत्तर वाहिनी नर्मदा नदी, एवढं क्लीन पाणी असतं नर्मदा नदीचं. बारा महिन्यापैकी चार महिने पावसाळ्याचे सोडता आठ महिने अगदी पाण्यातलं खालचं तळापर्यंतचं दिसतं. आता तेवढं क्लिअर तर नाही पावसामुळं, तर सगळीकडनं चारी बाजूनं डोंगर रांगामधून वाहते नर्मदा नदी आणि त्यामध्ये Statue of unity. हा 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 वरती सूर्य असल्यामुळं स्टॅच्यू एवढा क्लिअर नाही दिसत, पण एवढी उंची आहे की काही केलं तरी क्लिअर नाही दिसणार.
सो मित्रांनो, आता आम्ही आलोय सापुताऱ्यामध्ये आणि सापुताऱ्यामधला पण शूट करणार होतो आणि इथंच ब्लॉग फिनिश करणार होतो, पण योगायोगाने आम्हाला थोडंसं टाइम मॅनेजमेंट नाही जमल्यामुळं सापुताऱ्यामध्ये यायला झालाय उशीर आणि त्यामुळं आता सापुताऱ्यामधलं तुम्हाला काहीच दाखवू शकत नाही. पण आपल्या ट्रिप प्लॅनिंगमध्ये सापुतारा पण ॲड करायचा विचार आहे. तर अशा प्रकारची गुजरातची जबरदस्त अशी ट्रिप आपण प्लॅन करतो नेक्स्ट मंथ म्हणजे ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या नंतर लवकरच सुट्ट्यांच्या दिवसामध्ये येणारी ट्रिप आहे. तुम्ही जॉईन करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला फिरायला जायची इच्छा आहे, ज्यांना द्वारका बघायची आहे, ज्यांना गुजरातला जायचं आहे फिरायला, त्यांनी फक्त आमचा टूर पॅकेज जॉईन करा आणि जबरदस्त असा रोड ट्रिपचा आनंद घ्या. चला सर्वांना धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.